आवाज विधानसभेत उठवण्यासाठी विकास आघाडीची गरज आहे. indapur तालुक्याच्या भरीव विकासासाठी विकास आघाडीची गरज आहे, हे आपण आपल्या भाषणातून या ठिकाणी व्यक्त केलं. मनपूर्वक धन्यवाद. दूधगंगा सहकारी दूध उत्पादक संघाचे विद्यमान संचालक आणि या गावचे जावई अतुल भैया वाघमोडे यांना विनंती, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आपण सर्वजण indapur तालुका विकास आघाडीच्या शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेलो आहे. या कार्यक्रमासाठी आमचे indapur तालुक्यातील गावागावातील सर्व सहकारी मित्र या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर रेडणी गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, त्यांच्याबरोबरच भरगच्च असा तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. खऱ्या अर्थानं आज आम्ही दुपारपासून शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम करतो आहोत. आज आम्ही सुरुवातीला पेटकेश्वर या ठिकाणी शाखा ओपनिंग केली, त्यानंतर सराफवाडी या ठिकाणी केली, त्यानंतर रे जाधववाडी या ठिकाणी केली आणि त्याच्यानंतर आपल्या रेडणी गावामध्ये तीन शाखांचं उद्घाटन केलं आणि एक तारखेपासून आम्ही बावड्यामध्ये शाखा ओपनिंग केली आणि तिथून ही टाकलेली जी ठिणगी आहे तिचं रूपांतर आगीमध्ये करण्यासाठी या तालुक्यातील गावागावातला तरुण वर्ग जो आहे तो आता पेटून उठलेला आहे. त्यांची मनामध्ये एकच आता ध्यास घेतलेला आहे, मनामध्ये एकच उद्दिष्ट ठेवलेलं आहे, काही जरी झालं तरी आता गावागावामध्ये जायचं, गावागावामध्ये जाऊन गावागावामध्ये ही विकास आघाडी पोचवायची. हे जुनं जे होतं ते रोपटं पुन्हा एकदा त्याला वटवृक्षामध्ये आणायचं काम या तरुणांनी आता हातामध्ये घेतलेलं आहे. हे सळसळतं रक्त आता पुन्हा एकदा पेटून उठलेलं आहे आणि त्यांनी एकच ध्येय ठेवलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना या indapur तालुक्याच्या विधानसभेमध्ये जर कुठल्या ह्याच्यातून पाठवायचं असेल तर ते फक्त आणि फक्त indapur तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून पाठवायचं. मग ते का पाठवायचं, कशासाठी पाठवायचं आणि indapur तालुका विकास आघाडी स्थापन करण्याची गरज काय पडली? तर indapur तालुका विकास आघाडी स्थापन करण्याची गरज मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण बघतो आहोत गेले दहा वर्ष या indapur तालुक्यामध्ये जो काम करत असताना, या indapur तालुक्यामध्ये वावरत असताना, या इथे indapur तालुक्यामध्ये जीवन जगत असताना माझ्या तरुणांना असेल, माझ्या सर्वसामान्यांना असेल, जो झालेला त्रास आहे, जो झालेला अन्याय आहे, या अन्यायाच्या विरोधामध्ये आता हा तरुण वर्ग पेटून उठलेला आहे आणि ही सर्व आता परिस्थिती जी आहे ते तरुणांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या का indapur तालुक्यामध्ये विकास आघाडीच्या माध्यमातून विकासाचीच गंगा वाहिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपणा सर्वांना या indapur तालुका विकास आघाडीचं काम करायचं आहे. आणि ही विकास आघाडी स्थापन करण्यामागचं उद्दिष्ट एकच आहे की ह्या दहा वर्षामध्ये जी झालेली सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती जर पाहिली तर आपल्या तालुक्याला indapur तालुका विकास आघाडीशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. कारण गेले अनेक वर्ष या indapur तालुक्याचा विकास जर कुणी केला असेल, indapur तालुक्याचा जर सत्ता जास्त काळ कुणी भोगली असेल तर तर indapur तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी भोगलेले आहे. ज्या ज्या वेळेस त्यांनी वेगवेगळ्या पक्षामध्ये प्रवेश केला त्या त्यावेळेस त्यांना या वेगवेगळ्या पक्षांनी आडवट पडण्याचं काम केलं, त्यांना वेगवेगळ्या पक्ष पद्धतीनं त्यांना अडवणूक करण्याचे पद काम केलं. आणि म्हणून या तरुणांनी हे सगळं हेरलं, या तरुणांनी सगळं ओळखलं आणि वेळीच दोन महिने वेळ आहे तोपर्यंतच ही ठिणगी पेटवली. कारण दोन महिन्यामध्ये ह्या विकास आघाडीची जी ठिणगी आहे ते हिचं आगीत रूपांतर करून आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांना तुमच्या सर्वांच्या ताकदीच्या जोरावरती indapur तालुका विकास आघाडीच्या माध्यमातूनच उभं राहायला तयार करू, एवढीच ग्वाही मी आज या कार्यक्रमाच्या निमित्त आपणा सर्वांना देतो. हे करत असताना मित्र तुमच्या सगळ्यांच्या ताकदीची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आम्हाला आहे. हे दोन तीन चार जणांचं काम नाही, हे सगळ्यांच्या ताकदीवर आणि सगळ्यांच्या शक्तीवरच चालतं. आज खरोखरच मला मनापासूनचा आनंद झाला आहे रेडणीमध्ये आल्यापासून, कारण मी सगळ्या शाखांच्या उद्घाटनाला उपस्थित असतो. खरोखरच तरुणांचा उत्साह एवढा मोठा उत्साह आहे, गेल्याच्या नंतर तिथं एवढं मोठं स्वागत केलं जातं, गेल्याच्या नंतर तिथं एवढं मोठं जंगी नियोजन केलेलं असतं. आणि कोण करतोय हे? हे सर्वसामान्य गावातले तरुण वर्ग करतोय. याला ना कुणाचा आधार आहे ना याला कुणाचा पाठिंबा आहे. ही फक्त काही चार दहा तरुणांनी पेटवलेली ठिणगी आहे आणि ही ठिणगी बरोबर पद्धतशीरपणे तरुण हातामध्ये घेऊन आता पेटवत राहिलेला आहे. खऱ्या अर्थानं आता परिवर्तनाची सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तरुणांचंच राज्य आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मित्र हो, ही मिळालेली संधी आहे. प्रत्येक संस्थेच्या मला पदाधिकाऱ्यांना सांगायचंय, ही संधी सहजासहजी मिळत नसते, याला वेळ आणि काळ यावा लागतो आणि तो वेळ आणि काळ बरोबर आलेला आहे. याची संधी, याची सुवर्ण संधी आपण साधायची, ज्याला भविष्यामध्ये आपलं नाव उज्ज्वल करायचंय, आपलं गाव उज्ज्वल करायचंय, आपलं कर्तृत्व दाखवायचंय, त्याला ह्या आता संस्थाच्या आणि ह्या आघाडीच्या विकास आघाडीच्या शाखांच्या माध्यमातून आता आपल्याला संधी मिळालेली आहे. त्याचं सोनं करायचंय आणि आपलं आणि आपल्या बरोबर आपल्या नेत्याचं नाव उज्ज्वल करायचंय. एवढंच मी या ठिकाणी सांगतो, कारण वेळ भरपूर झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. यापुढे आणि काय वक्त्यांना बोलायचं असेल एवढं बोलतो आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आणखीन बोलण्याची संधी मिळाली तर मी सविस्तर आणखीन बोलेन. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अतुल भैया, मनपूर्वक धन्यवाद. एकोणीसशे पंच्याण्णव साली विकास आघाडी उभी राहिली आणि indapur तालुका विकास आघाडीचे तत्कालीन अध्यक्ष होते विलास बापू वाघमोडे साहेब. आज आपलं भाषण ऐकलं आणि क्षणभर असं वाटलं की विलास बापूच बोलतायत. माशाच्या पिलाला पोहायला शिकवायची गरज नसते.